मधुमक्षिका पालन जे केंद्र आहे त्याच्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला आलेलो आहे. त्यामध्ये इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे गोष्टी पाहायला मिळतात. इथे वेगवेगळ्या औषधी वनस्पती बघायला भेटल्या आम्हाला इथे आणि माशांचे पण वेगवेगळे क- प्रकार बघायला भेटले की त्याचा आपण कशा पद्धतीने आपण अ, संगोपन करू आणि स्वतः आपल्या परसबागेमध्ये किंवा आपल्या अ, रानातील अ, फळांच्या झाडा बागांमध्ये किंवा शेतामध्ये मधमाशी पालनाच्या पेट्या ठेवून आपण मध आपण कलेक्ट करू शकतो, तेही मधमाशांना कोणतीही इजा न करता. त्यानंतर तुम्हाला मी मधमाशांच्या पेट्यासुद्धा दाखवतो की त्या कशा आहेत ते आपण पाहू. जागा पण एक खूप अप्रतिम आहे, जी शास अ, कोसबाड हे भारतातलं दोन नंबरचं कृषी अ, कृषी विज्ञान केंद्र आहे आणि आम्ही हे बघण्यासाठी खास आलो आहे. दोन दिवस आम्ही इथे स्टे केला. खूप काही नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटल्या इथे. बघा इथे कमळ वगैरे बघा किती किती भारी आहेत. सर्व इकडे पूर्ण बगीचा भरलेला आहे. आणि बघा या मधमाशीच्या पेट्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला आम्ही रात्री काही पेट्या तुम्हाला बघा, ही पेटी आहे, हा मेन गेट आहे, इथून मधमाशी जाते. त्याच्या आतमध्ये सर्व सिस्टम आहे. मी ते
मेलीफेरा आपण मोठ्या पेटीत पाहिली, ट्रायगोना स्टिंगलेस, ही फुलोरी छोट्या अशा जाळीच्या पेटीत, ही सातेरी. तर ही जेव्हा नैसर्गिक कुठे राहते, अंधाऱ्या जागेमध्ये, झाडाच्या डोलीमध्ये किंवा दगडामध्ये कपारीला, तर तिथून काढतो आपण, है ना. तर ते काढणं तेवढं सोपं नसतं, कधी कधी फार अवघड ठिकाणी असतं. म्हणजे मोठं झाड एखादं, ते झाड कापावं लागतं, तोडावं लागतं, ते सगळं करत करत माशा कधी कधी त्या हादऱ्यांना निघून जातात, म्हणजे राणीवाची उडून जाते, सगळा कार्यक्रम फेल जातो. मग इथं हे कल्लू अंगड जे आहेत यांनी अनुभवातून म्हणा किंवा इकडल्या शेतकऱ्यांनी काही मेथड डेव्हलप केली. त्यांनी काय केलं, हे जे मडके ना, इथे तुम्हाला बरेच मडके झाडावर दिसतील, ते मडके ताडीचे मडके जर लावले, म्हणजे वापरलेले ताडीचे, त्याच्यामध्ये त्या माशा येऊन बसतात. ते आल्यानंतर ते मडकं घेऊन मग ते व्यवस्थित तोडायचं आणि काढायचं, कारण मडक्याचं तोंड असतं एवढं आणि पोळं असतं मोठं, ते तोडल्याशिवाय काही काढता येणार नाही. तर घडाभर अक्कल माहिती आहे का, बिरबल आणि अकबरची गोष्ट है ना, तसं काही छोटे असले तर न तोडताही काढता येतात, तसे पण काही प्रयोग केलेले. पण आता इथं जे करणार आहे आपण <clears throat> ते मडकं तोडून, तर ते कसं काढायचं है ना, म्हणजे ते जे पोळे असतात, जसं पेटीमध्ये एक दोन तीन असे किती फ्रेम असतात पोळे, आठ असतात ना, तसेच आठ पोळे ते झाडामध्ये मडकेमध्ये असतील, आठ असतील, सात असतील, चार असतील, तीन असतील, तीनचे चार पाच असे वाढत वाढत जातात.
आठ.
तर ते कसे काढायचे, काढल्यानंतर ते बांधायचे कसे, ते आपल्याला शिकायचे.
आधी म्हणजे मी थिअरी सांगतो, प्रॅक्टिकल करणार आहे. ते पोळे काढून आधी सगळे बांधून घेतो आपण, ही पहिली स्टेप.
हा.
ते बांधल्यानंतर ज्या माश्या असतात त्या माश्या आपल्याला हाताने याच्यामध्ये टाकायचे, ही दुसरी स्टेप. त्या माशांसोबत राणी पण मध्ये गेली पाहिजे आणि जाते मध्ये. मग झाकण वगैरे आधी लावून घेतो. माशा काय वरतून नाही टाकत, असं पाण्यासारखं होतच नाही.
हा.
ते झाकण लावतो, माशा इथून सोडतात, कारण आतमध्ये अंधार पाहिजे ना.
हम्म.
वरतून अशा सोडल्या तर ते अशा वरती जातील. तर इथून सोडायच्या नंतर हे बंद करायचं आणि बंद केल्यानंतर मग आपल्याला पेटी ती आता इथं काम केलं इथंच ठेवणार आपण, किंवा जिथं मडकं आहे तिथं. नंतर रात्री मग आपण हलवायची जिथं पाहिजे तिथं. म्हणजे याच्यात दोन तीन फ्रेम असतील त्याच्यामध्ये.
अच्छा, याचीच का सातारचीच?
हा, ही मोठी स्टँडर्ड पेटी आहे.
सातारचीच पेटी.
आणि जर आपल्याला समजा कुठं वसाहत न्यायची, म्हणजे चार फ्रेम न्यायचे आहे, तीन फ्रेम, तर अशी पेटी वापरायची राणी आणि त्या माशा.
तीन फ्रेमची हे सहा फ्रेमची.
हम्म उमरगावची माशी. हा, हा म्हणतो इकडला पाहुणा तिकडला पाहुणा, उमरगावची पाहुणी ही. ही हिला दीड महिने झालाय ना आणून, दोन दोन महिने झालेले, दोन महिने झाले.
अच्छा, इकडनंच आणले काय ते?
हम्म तर ही मला वाटतं अंश का राहुल कोणीतरी ना, नाही ही पेटीत घेतली होती, तू घेतली ना अंशने गेली, ही माशी पेटीत बसवली आणि ती उडून गेली दोन दिवसांना ना.
हा.
तर हिला बाहेर राहायची सवय ना, ओपन, म्हणजे ती ओपन मध्येच असं ठेवायचं तिला.
फुलोरी आहे. फुलोरी ना?
पाहिजे रात्री आपण इथून उचलून त्या झाडावर नेऊ शकतो.
फुलोरे आहे असं.
आता हा तिचा तिचा रंग बघा, कलर, तिचा आकार याच्यावरून बघायचं.
माश्यावरून ओळखायचे.
आणि याच्यामध्ये ना मी काल प्रोपोलिस बोललो होतो तुम्हाला,
हो हो, प्रोपोलिस.
हम्म.
प्रोपोलिस ही माशी प्रोपोलिस कुठं करते हे बघा. आता इकडे बघा, साईडला असं चिकट वाटतंय तुम्हाला, इकडे पण आहे बघा, है ना, याच्यावर हे जे आहे ना, हे काही मुंगी वगैरे जाऊ नये तिथे म्हणून त्यांनी ते बनवलेले, तर त्याला चिटकून जाणार ते.
हा. हम्म. दोन्ही साईडला. साईडला.
त्याला जर आपण हे असं चिकट आहे ते,
प्लान किया था, बट फिर जब उसका जब
ते मध भर मध भरलेली असेल का?
लक्ष्मण रेषा. हम्म, मध वरती वरच्याला.
वर वरच्या साईडला मध आहे.
वरच्याला, हा हा ना ते.
ते जे बुक सारखं ना वरती, तिकडे मध आहे ना त्याचे.
हम्म, हम्म, हम्म.